नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा मिळेल. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. 1915, महात्मा गांधी आफ्रिकेतून भारतात परत आले. 1760, बरारी घाटच्या लढाईत अहमद शहा दुर्राणी याने मराठ्यांचा पराभव केला. 2001, नव्या सहस्त्रकातील पहिल्या महाकुंभमेळ्याला अलाहाबाद येथे प्रारंभ झाला. 2001, नव्या सहस्त्रकातील पहिले खग्रास चंद्रग्रहण दिसले. 2002, भारतीय महिला क्रिकेट संघाने इंग्लंड विरुद्ध एकदिवसीय मालिका जिंकली. 2002, महात्मा गांधी भारतात परतल्याबद्दल 9 जानेवारी हा भारतीय प्रवासी दिन म्हणून साजरा करण्याचे योजण्यात आले. 2007, स्टीव्ह जॉब्स यांनी पहिला आयफोन प्रकाशित केला. 1788, कनेक्टिकट हे अमेरिकेचे पाचवे राज्य बनले. 2004, प्रसिद्ध पखवाजवादक शंकर बापू आपेगावकर यांचे निधन. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. मित्रांनो, आपण सर्वजण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला मात्र क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रकारच्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा मिळेल. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.